राहुरी शहरातील बाजार समिती परिसरात आज ९ डिसेंबर सकाळी दोन भामट्यांनी भाजीपाला व्यापारी अनिल भिसे आणि भीमा देव्हारे यांची 1,30,000 रुपयांची रोकड व महत्त्वाची कागदपत्रे असलेली बॅग पळवून नेल्याने खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार, तमनर आखाडा येथील अनिल भिसे हे राहुरी APMCमध्ये भाजीपाला आडत करतात. सकाळी 10:30 वाजता ते आणि आणि त्यांचे सहकारी भीमा देव्हारे बाजार समितीजवळील येवले वडापाव येथे गेले होते. दोघेही वडापाव खाऊन पाणी पित असताना त्यांनी रोकड असलेली बॅग बाकड्यावर ठेवली होती. याच दरम्यान पाळत ठेवून बसलेला एक भामटा पुढे आला आणि क्षणात बॅग उचलून पळाला. बाहेरच त्याचा साथीदार मोटरसायकलसह तयार बसलेला होता. दोघेही नगरच्या दिशेनं सुसाट वेगानं पसार झाले. व्यापाऱ्यांनी आरडाओरडा केला तरी भामट्यांचा वेग इतका जबरदस्त होता की नजरेआड झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विजय नवले, पोलीस नाईक प्रमोद ढाकणे, नदीम शेख, चांद पठाण यांचे पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासण्यास सुरुवात केली असून भामट्यांचा शोध घेण्यासाठी पथके रवाना केली आहेत. या धाडसी दिवसाढवळ्या चोरीमुळे राहुरीत व्यापारी वर्गात भीतीचे सावट पसरले असून सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.